आता पुढची बातमी महत्त्वाची आहे. अण्णाभाऊ साठेंवरील ग्रंथाचं इतर भाषेत रूपांतर करण्यासाठी मी Sharad Pawar यांच्यासोबत असेल असं विधान Vinod Tawde यांनी केलंय. नरेंद्र मोदींकडून अनेक कामं Sharad Pawar करून घेऊ शकतात असंही तावडे म्हणाले. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात अण्णाभाऊ साठेंवर लिहिण्यात आलेल्या ग्रंथाचं प्रकाशन पार पडलंय आणि यावेळी Sharad Pawar आणि Vinod Tawde हे उपस्थित होते. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळायला हवा होता अशी मागणी Sharad Pawar यांनी केली आहे.
अण्णाभाऊंचा जसं आपण सगळ्यांनीच आधी उल्लेख केला की फारसं प्रकाशित न झालेलं व्यक्तिमत्व किंवा दुर्लक्षित झालेलं त्यांचं साहित्य, या दोन्हीची दखल केवळ maharashtra ने नाही तर संपूर्ण देशाने घेतली पाहिजे. आणि पुढची भारतरत्नाची जबाबदारी जी आहे ती पवार साहेबांच्या मदतीला मी नक्की असेल, कारण ते बऱ्याच गोष्टी ते मोदी साहेबांकडे करून घेऊ शकतात हे maharashtra ने पाहिलेलं आहे.
अण्णाभाऊंना भारतरत्न देणं याचा अर्थ अण्णाभाऊंची प्रतिष्ठा नव्हे तर भारतरत्न पदाची प्रतिष्ठा ही वाढती राहील आणि त्यासाठी याची गरज आहे.